जय जय रघुवीर स्वामी समर्थ. शनि करणार राहुच्या नक्षत्रामध्ये प्रवेश. या चार राशींचे चमकणार भाग्य, मिळेल अपार धनलाभ. शनीला कर्मदाता मानले जाते. शनी हा एकमेव असा ग्रह आहे जो माणसाला त्याच्या कर्मानुसार फळ देतो. ज्योतिषशास्त्रानुसार व्यक्तीला आयुष्यात एकदा तरी साडेसातीचा सामना करावा लागतो. शनी अत्यंत हळूवार चालणारा ग्रह आहे. शनी एका रा राशीत जवळपास अडीच वर्ष विराजमान राहतात. अशात एक राशीचक्र पूर्ण करण्यासाठी शनीला जवळपास तीस वर्षाचा कालावधी लागतो. राशीनुसार शनी एका ठराविक वेळेनंतर नक्षत्र परिवर्तन करतो, ज्याचा थेट परिणाम राशीचक्रातील इतर राशींवर पडतो. येत्या ऑक्टोबर महिन्यात शनी नक्षत्र परिवर्तन करणार आहे. शनी राहूच्या नक्षत्र शतभिषा नक्षत्रात प्रवेश करणार आहे. राहू ग्रहाच्या नक्षत्रात शनी प्रवेश करत असल्यामुळे काही राशींना याचा चांगला फायदा मिळू शकतो. जाणून घेऊया त्या राशी कोणत्या आहेत. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. शनी तीन ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी शतभिषा नक्षत्रात प्रवेश करणार आहे आणि सत्तावीस डिसेंबरपर्यंत याच नक्षत्रात विराजमान राहील. यानंतर शनी पुन्हा पूर्वा भाद्रपद नक्षत्रामध्ये प्रवेश करणार. शतभिषा नक्षत्र सत्तावीस नक्षत्रामध्ये चोवीसवा नक्षत्र आहे. या नक्षत्राचा स्वामीग्रह राहू आणि कुंभ राशी आहे. शनी यावेळी कुंभ राशीमध्ये विराजमान आहे. चला तर मित्रांनो, बघूया पहिली भाग्यवान राशी मेष राशी. मेष राशीच्या लोकांना शनी नक्षत्र परिवर्तन लाभदायक ठरू शकते. या लोकांचे ठरलेले काम पूर्ण होतील, तसेच धनधान्यामध्ये वाढ होईल. या राशीमध्ये अनेक शनी अकराव्या स्थानावर विराजमान आहे. यामुळे या लोकांना नोकरी व्यवसायात अधिक यश मिळू शकते, तसेच आर्थिक स्थिती सुधारू शकते. हे लोक कर्जमुक्त होतील, तसेच भविष्यासाठी धनप्राप्ती करू शकतील. प्रत्येकाला या लोकांचे काम आवडू शकते. या लोकांची व्यवसायात चांगली प्रगती दिसून येईल. शनिदेवाच्या कृपेने या लोकांना नवीन प्रोजेक्ट ऑर्डर मिळू शकतात. या दरम्यान या लोकांचे आरोग्य उत्तम राहील.
या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. नव्या नोकरीची संधी मिळेल. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी पार पाडावी लागेल. वैवाहिक जीवनात गोडी निर्माण होईल. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळेल. प्रवास घडतील आणि आरोग्यही चांगले राहील. कुटुंबियांसोबतचे नाते अधिक घट्ट होईल. या राशीच्या लोकांसाठी शनीचं नक्षत्र परिवर्तन फार लाभदायक ठरणार आहे. या दरम्यान तुमची अनेक दिवसांपासून रखडलेली कामे पूर्ण होतील. त्याचबरोबर धनसंपत्तीत चांगली वाढ होईल. नोकरी व्यवसायात तुम्हाला अपार यश मिळेल. एकूणच तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. तर यानंतरची दुसरी भाग्यवान राशी आहे मित्रांनो धनुराशी. या राशीच्या लोकांसाठी शनीचे नक्षत्र परिवर्तन फायद्याचे ठरू शकते. अडकलेली कामे मार्गी लागतील, ज्यामुळे यांना पैसा मिळू शकतो. करिअरच्या क्षेत्रात या लोकांना भरपूर लाभ मिळेल. नवीन नोकरी शोधणाऱ्या लोकांना यश मिळू शकते. या लोकांना जीवनात सुख समृद्धी लाभेल. शनीच्या कृपेमुळे यांचे आरोग्य उत्तम राहील. या लोकांचा मानसिक तणाव कमी होईल. यांना व्यवसायात नफा मिळू शकतो. पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा धनलाभ होऊ शकतो. अडकलेली सरकारी कामे पुन्हा सुरू होऊ शकतात. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. वैवाहिक जीवनातील गैरसमज दूर होतील. धार्मिक कार्यात आवडीने सहभागी व्हाल. दूरचे प्रवास घडण्याची शक्यता आहे. नवीन छंद आत्मसात करण्याचा प्रयत्न कराल. कुटुंबात आनंदी आनंद असेल. या काळात घरामध्ये शुभ कार्ये पार पडतील. मिथुन राशीच्या व्यक्तींची आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. वाहन, स्थावर मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होईल. धनुराशीच्या लोकांसाठी शनीचं नक्षत्र परिवर्तन फार शुभकारक ठरणार आहे. या काळात तुमची अनेक दिवसांपासून सरकारी किंवा खाजगी कामं रखडली असतील तर ती पूर्ण होतील. जे तरुण नोकरीच्या शोधात फिरतायत त्यांना नो चांगली नोकरी मिळेल. आयुष्यात तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळतील. तसेच कामाच्या ठिकाणी तुम्हाला मानसिक तणाव जाणवणार नाही. पार्टनरशिपमधून तुमचा बिझनेस चांगला चालेल. तर तिसरी भाग्यवान राशी आहे मित्रांनो सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी शनीचे नक्षत्र परिवर्तन अत्यंत शुभ ठरू शकते. या राशीच्या लोकांना अनेक प्रकारे आनंद मिळू शकतो. या लोकांच्या वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदेल. हे लोक त्यांच्या जोडीदाराबरोबर चांगला वेळ घालवू शकतील. त्यांना शिक्षणाच्या क्षेत्रात भरपूर यश मिळू शकते. धाडस आणि आत्मविश्वास वाढताना दिसून येईल. यामुळे हे लोक प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकतात. सिंह राशीच्या लोकांसाठी शनीचं नक्षत्र परिवर्तन फार लाभदायक ठरणार आहे. तुमच्या आयुष्यात अनेक नवीन गोष्टी घडतील. तसेच तुमचं वैवाहिक जीवन चांगलं असून तुमच्या जोडीदाराची तुम्हाला चांगली साथ मिळेल. विद्यार्थी शालेय शिक्षणात चांगली प्रगती करतील. त्यांच्या कलेला वाव मिळेल.
नवीन काहीतरी शिकण्याची संधी मिळेल. तसेच परदेशी व्यापार तुमचा चांगला चालेल. या काळात तुम्हाला समाजात मानसन्मान प्राप्त होईल. पगारवाढ होण्याची दाट शक्यता आहे. अविवाहित व्यक्तींना लग्नाचे प्रस्ताव येतील. या काळात भौतिक सुखाची प्राप्ती होईल. नवीन गाडी, मोबाईल विकत घेऊ शकता. कुटुंबियांसोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील.
शेवटची राशी आहे मित्रांनो कुंभ राशी. कुंभ राशीचे लोक.
तुमच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते, कारण तुमच्या कुंडलीच्या नवव्या भावात शुक्र ग्रहाचे भ्रमण होणार आहे. त्यामुळे या काळात नशीब तुम्हाला साथ देईल. तसेच या काळात तुम्ही समाजात स्वतःची ओळख निर्माण करणार आहात व यशस्वी व्हाल आणि वाहन व वा मालमत्ता मिळण्याचीही शक्यता आहे. यावेळी तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते. तसेच यावेळी तुमच्या जोडीदाराबरोबरचे संबंध चांगले राहतील आणि तुम्ही काही नवीन किंवा मालमत्ता एकत्र खरेदी करू शकता. तुम्ही देशविदेशातही प्रवास करू शकता. तुम्ही कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. भागीदारी व्यवसायाचे लाभ मिळतील. कामात सहकारी स्वखुशीने मदत करतील. द्विधा मनस्थितीतील निर्णय पुढे ढकला. वैचारिक दिशा बदलून पहा. भावंडांची मदत घ्याल. तर मित्रांनो, या होत्या आजच्या चार भाग्यवान राशी. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. धन्यवाद.